सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये स्वयंपाकी नेमणूक करारपत्र कशा प्रकारे भरायचं ते आज आपण पाहणार आहोत. शालेय पोषण आहाराच्या महत्त्वाच्या रेकॉर्डमधला एक महत्त्वाचा रेकॉर्ड म्हणजे स्वयंपाकी नेमणूक करारपत्र. हे करारपत्र आपल्या स्थानिक जिल्हा परिषदच्या म्हणण्यानुसार किंवा आदेशानुसार एकतर तुम्ही साधारणपणे मार्च महिन्यामध्ये नेमणूक पत्र तयार करावं लागेल, कारण एप्रिल ते मार्च असं काही ठिकाणी शालेय पोषण आहाराचे वर्ष धरतात, तर काही ठिकाणी जून ते मे धरतात. त्यामुळं आपल्या स्थानिक परिस्थितीनुसार जे काही वर्ष धरलं जात आहे त्या वर्षाच्या सत्र म्हणजे ते वर्ष सुरू होण्यापूर्वी तुम्हाला हे स्वयंपाकी करारपत्र तयार करावं लागेल. माझ्या या SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर पाहूया स्वयंपाकी नेमणूक करारपत्र. स्वयंपाकी नेमणूक करारपत्र सन 2000 जे काही वर्ष असेल ते या ठिकाणी घालायचं आहे. यानंतर आहेत संदर्भ, जे आतापर्यंत स्वयंपाकी नेमणुकीच्या बाबतीत किंवा पोषण आहाराच्या बाबतीत जे काही आदेश आलेले आहेत ते आदेश या ठिकाणी संदर्भ म्हणून घातलेले आहेत. पुढे वरील संदर्भीय आदेशान्वये शाळा व्यवस्थापन समिती, जी काही शाळा व्यवस्थापन समितीचं नाव असेल किंवा तुमचं जे शाळेचं गावाचं नाव असेल ते या ठिकाणी घालणार आहात. यांच्यामार्फत श्री श्रीमती श्रीमत या ठिकाणी जे कोणी स्वयंपाकी म्हणून काम करणार आहेत त्यांचं नाव किंवा जे बचत गट असेल त्या बचत गटाचं नाव, यांची सन जे वर्ष असेल ते वर्ष या ठिकाणी घालणार आहात. या आर्थिक वर्षासाठी स्वयंपाकी म्हणून नेमणूक खालील अटी व शर्तींच्या अधीन राहून करण्यात आली आहे. सदर करार हा मानधनावर नेमणूक केलेली स्वयंपाकी व शाळा व्यवस्थापन समिती यांच्यात झाला असल्याने नेमून दिलेले काम समाधानकारकरित्या करत नसेल तर संबंधितांची नेमणूक रद्द करण्याचा शाळा व्यवस्थापन समितीस अधिकार राहील. असं 1. अन्न शिजवण्याचे काम करणे. 2. तांदूळ व धान्यादी मालाची साफसफाई करणे. 3. विद्यार्थ्यांना आहाराचे वाटप जेवणाच्या जागेवर करणे. 4. शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी आहाराचे सेवन केल्यानंतर साफसफाई करणे स्वयंपाकगृहासह, तसेच सांडलेल्या अन्नाची योग्य विल्हेवाट लावणे. 5. भांड्याची साफसफाई करणे, जेवल्यानंतर ताटांची स्वच्छता करणे. 6. पिण्याचे पाणी भरणे व जेवताना विद्यार्थ्यांना जेवणाच्या जागेवर पाणी पुरवणे. 7. शाळा व शाळेचा परिसर स्वच्छ ठेवणे. 8. अन्न शिजवणाऱ्या यंत्रणेच्या आहारविषयक नोंदी ठेवणे.
बचत गट अथवा स्वयंसेवी संस्थेसाठी लागू. 9. अन्न शिजवून देताना स्वच्छता राखणे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. 10. स्वयंपाकगृह अथवा शालेय परिसर येथे कर्मचाऱ्यास कोणत्याही प्रकारची शारीरिक किंवा मानसिक इजा झाल्यास त्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समिती व शालेय व्यवस्थापन यांची राहणार नाही. 11. सदर करार हा 10 महिन्यांसाठी असल्याने नेमणूक झालेल्या कर्मचाऱ्याचा कोणताही शासकीय सेवेच्या सलगतेसाठी हक्क राहणार नाही. आर्थिक वर्ष संपताच सदर करार आपोआप रद्द समजला जाईल. अशा प्रकारचा हा करार असून हे नियम आहेत. आणि पुढच्या तिसऱ्या पानावर आहे करार करून देणारे, अनुक्रमांक, नाव आणि स्वाक्षरी. या ठिकाणी जी काही स्वयंपाकी 1 नंबर किती जे 1 2 3 स्वयंपाकी जेवढे काही असतील तेवढ्या स्वयंपाकींचे नाव आणि त्यांची स्वाक्षरी पुढे असणार आहे. आणि करार करून घेणारे कोण आहेत तर अध्यक्ष आणि सचिव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सचिव यांचा शिक्का मारून त्या ठिकाणी अध्यक्षांची आणि सचिवांची सही या ठिकाणी घ्यायची आहे. साक्षीदार म्हणून शाळा व्यवस्थापन समितीतील 2 सदस्यांची नावं लिहून त्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत.